नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता ठाण्यात आहोत आणि अतिशय उत्तम असा आम्ही सोहळा आत्ता बघितलेला आहे. तो सोहळा म्हणजे काय, महाकेळवण आम्ही आत्ता अटेंड केलं आणि ते महाकेळवण ह्याच्यासाठी झी मराठीवरच्या ज्या तीन लोकप्रिय मालिका आहेत त्यात खूप नवीन ट्विस्ट प्लॉट्स येतात पुढच्या आठवड्यात आणि त्याची जी एक त्यातली एक मालिका आहे नवरी मिळे हिटलरला, तर त्याचे दोन कलाकार आत्ता माझ्याबरोबर आहेत. तुम्ही ओळखलंच असेल, वल्लरी आणि राकेश. तुमच्या दोघांचं खूप स्वागत Taranganमध्ये. तुम्ही पहिल्यांदाच येत आहे आणि खूप आज छान झाला सोहळा सगळा. आत्ता आम्ही जेवणही सगळं बघितलं, आम्हीही आस्वाद घेतला. तुमच्यासाठी ही किती युनिक कॉन्सेप्ट होती?
पहिल्यांदा असं पाहिलं काही की अं, केळवण असं होतंय किंवा अं, असं एवढा घाट मांड मा- मांडलाय लोकांनी. इनफॅक्ट मराठी सिरियल, मी हिंदी आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी केल्यात, पण असं मराठीमध्ये हे एक्सपिरियन्स की मराठमोळं आपल्या मातीचा जो अ, प्रेम असतं, ते मातीचं प्रेम ते दिसाय बघायला मिळालं इथे आणि खूप अ, अभिमान वाटला मला मराठी होण्याचा की एवढं सगळं प्रेम प्रतिसाद, या सगळ्या बायका आलेल्या होत्या सगळ्या तिथे. का एवढं असं वाटतं की घरातल्या कोणतरी आहे, माझ्या मावश्या, आया किंवा अशा अशा कोणतरी, असं वाटतं की बहिणी वगैरे अशा सगळ्या सराउंडेड होत्या असं वाटलं मला. ते येऊन ज्या पद्धतीने बोलतात की लग्न घरात आपण जातो तेव्हा ते येऊन बोलतात, अरे किती चांगलं आहे, किती छान करतोयस काम किंवा हे असं प्रेमाने जे ते बोलत होते ते असं वाटतं की यार ते आपलीच लोक आहेत, you know. So मजा येते.
अगदी वल्लरी, मी आम्ही बघितलं किती फॅन प्रेम करतात, जसं आता म्हणाला तुलाही अगदी भरून आलं असेल. म्हणजे लोक कमेंट करत होते आणि तुमच्याकडून काय एक्सपेक्टेड आहे तेही तुम्हाला सुचवत होते.
हम्म.
हो, खरंच खूप छान वाटत होतं. म्हणजे अ, अंकल म्हणणं असते किंवा काही छोट्या गोष्टी किंवा लीलाचं धडपडणं आवडतंय लोकांना वगैरे असं मला आज कळलं तर खूप छान वाटतं. प्रतिक्रिया जेव्हा लोकांकडे अशा वन टू वन येतात तेव्हा खूप, कारण ते लक्षात राहतात.
बरोबर.
आणि आम्हाला खरं तर हवं असतं की आम्ही जास्तीत जास्त प्रेक्षकांबरोबर इंटरॅक्ट करू शकू, पण अनलकीली शूटिंग वगैरे असल्यामुळे आम्हाला तो वेळच मिळत नाही.
हम्म.
पण या अशा इव्हेंट्समुळे आम्हाला चान्स मिळतो प्रेक्षकांना भेटायचा आणि ते तर इतक्या प्रेमाने बोलतात, इतक्या प्रेमाने जवळ घेतात, फोटो काढतात, खूप छान वाटतं.
हम्म. केळवण तर आता झालं, तुला कोणता पदार्थ, म्हणजे आता तू आस्वाद घेतलेलाच आहेस, तुला स्वतःला कोणकोणते पदार्थ आवडतात?
हा, मला मसाले भात प्रचंड आवडला आहे, सॉलिड आहे. तुम्ही खाल्लं का?
हो, अगदी.
हां, मसाले भात तूप घालून सॉलिड होता, आवडलं मला.
हम्म. पण एकंदरीत तुला काय आवडतं, तुझ्या आवडीचे पदार्थ कोणते?
आ, मला सगळंच आवडतं ॲक्च्युली, असं काय मी फिनिकी नाही आहे त्याच्याबद्दल.
बर. हा.
अम, आमरस तर ऑब्व्हियसली होता, आंब्याचा सीझन आहे म्हटलं ते आमरस खाणं तर मस्ट आहे.
वालाचं दिरडं होतं, ते पण खूप छान होतं. तर I think these are my favourite ते होतं त्याच्यात.
तुझं तुला काय आवडलं किंवा काय आवडतं तुला स्पेशल?
मला जिलबी फार आवडते आणि आज होती.
बर बर
अ, मला आमरस तर ऑफकोर्स आपल्या सगळ्यांना आवडतो, तोही होता. मला पुरणपोळी फार आवडते आणि तीही आज होती. सो खूप मजा आली मला जेवायला. आणि मसाले भात खूप छान होता, राकेश म्हणाला तसा दिरडं होतं वालाचं. सो हे आवडीच्या गोष्टी होत्या आज.
बर, तुझ्या हसण्याबद्दल खूप कमेंट आम्हाला लोकांकडून ऐकायला मिळाल्या. मला तुला विचारायचं आहे, वैयक्तिक आयुष्यात तुला हसवतं कोण किंवा कोणत्या गोष्टीने तुला हसायला येतं?
मला हसायला रिझन लागत नाही. Honestly speaking, I think life एक सेन्स ऑफ ह्युमर असणं खूप गरजेचं असतं. तुम्ही जास्ती एक स्वतःला सिरियसली नाही घेऊ शकत. तुम्ही स्वतःला घेतलं सिरियस, एक लाईफ आहे, तुम्ही हसत खेळत पुढे जा आयुष्यात. मला वाटतं की जेवढं तुम्ही स्वतःला सिरियसली घ्याल तेवढंच तुमचं एन्व्हायरमेंट पण तुम्ही सिरियसली आणि पॉझिटिव्ह होत नाही तुमचं एन्व्हायरमेंट, नेगेटिव्हिटी सराउंड करते तुम्हाला. त्यामुळे laughter is the best medicine जे म्हणतो ना आपण, ते खरं आहे की I think आहे लाईफ आहे, जे काय होतात त्या गोष्टी आणि चांगली लोकं भेटतात, वाईट लोकं भेटतात, पण हसत राहावं माणसाने की असं काय एवढं सिरियसली घ्यायची गरज नाही आहे, कारण की काही गोष्टी येतात जातात.
बरोबर.
एक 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 चांगल्या पद्धतीने हसत आयुष्य काढलं तर एक सोपं होतं.
ओके. बरं, हा सिरियलमध्ये तर हसत नाही, पण सेटवर किती हा ह्युमरस आहे, काय सांगशील?
खूप ह्युमरस आहे तो, हसरा तर आहे
ओके, काही एखादी गोष्ट सांगशील की त्याच्या ह्युमर बद्दल?
तो. अ, तो सगळ्यांना त्रास देतो. म्हणजे अगदी it starts with good morning. तो गुड मॉर्निंग म्हणताना असं नॉर्मली गुड मॉर्निंग आपण म्हणतो, अरे गुड मॉर्निंग, तो असं काहीतरी करेल किंवा काहीतरी असं त्रास देईल किंवा मारेल, मेकअप करताना
हा.
आणि ती म्हणे नको नको मला नको करू ना.
दचकवेल आणि असं करेल किंवा he is very sweet as a person also.
<laughs>
म्हणजे तो काहीतरी ऑर्डर करेल, एखाद्याला एखादी गोष्ट आवडते कळलं तर पटकन ऑर्डर करेल की तू बोलली आहेस तर लगेच.
ओके.
मी एकदा म्हटलं मला जिलबी ऑर्डर, लगेच जिलबी ऑर्डर केली. सो तसं पण is a very happy person in general. म्हणजे हसवणं एक गोष्ट झाली, पण मुळात हसरी आणि असा पॉझिटिव्ह स्वभावच आहे त्याचा.
बरोबर.
आम्ही सगळेच आहोत तसे सेटवर. आम्ही असं कोणी असं सिरियस नाही, सिरियस नाहीच होत. म्हणजे आम्ही आम्ही दरवेळेला चिल करत असतो, हसत असतो, एकमेकांना हसवत असतो. एक अ व्हेरी लाईट गुड एन्व्हायरमेंट आमचं सेट. आम्ही त्यामुळे बहुतेक जेव्हा सेटवर तुम्ही सेट एन्व्हायरमेंट एवढं चांगलं, सगळे हसरे असतात मग सेटवर.
मगाशी मला तुझी आवडलेली गोष्ट म्हणजे तू जाहीर बोललास, मराठीचा मला अभिमान आहे, हिंदीत तू मोठं नाव कमावलेलं आहेस आणि पण मराठीसाठी तू आलायस, ही खूप छान मोमेंट आहे सगळ्यांसाठी.
हो, म्हणजे मला अभिमान आहेच, मुळातच अभिमान आहे, कारण की जसं की सांगितलं की आईसाठी हे सिरियल केली मी आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आईच असते आयुष्यात, तीच जन्म देते. मातृभाषा पण म्हणतो, आईची भाषाच ती आहे, आपली जन्म तिथे मातीतला तुमचा जन्म येतो. तो ऑब्व्हियसली तो एक अभिमान असणारच एका माणसाला, तो जिथे तुम्ही ज्या गोष्टीचं बिलॉंग जिथे बिलॉंग करता तुम्ही.
येस, मी अ, पूर्ण इंडिया फिरलो आहे बाबा आर्मीमध्ये असताना, म्हणून ते मराठी एवढं कनेक्शन नव्हतं जेवढं आधी असायला हवं होतं, पण आता व्हायला लागलं आहे. त्याचा मला खूप आनंद होतो आहे की I am back to my base. So ते अ, मी जेन्युअनली बोललो की मला अभिमान आहे म्हणून.
ओके, आईची काय reaction?
I is a bigger star than me. आता पुण्यामध्ये ती बसून सगळ्यांचं तारीफ ऐकते की एवढं शो एवढा शो मस्त चाललाय वगैरे, तिला खूप आनंद होतोय ऐकायला.
तिच्या मैत्रिणींना सांगत असेल.
हो, म्हणजे अरे आमच्या घरी तर सगळं ते अ, नऊ दहा वाजता ते म्युझिक ते असं परफेक्ट परफेक्ट ते गाणं आमचं थीम म्युझिक आहे ते सगळीकडे. ती अ, आईला खूप अभिमान आहे. She is she is feeling so happy. I am very happy that she is happy.
तर हा हिंदीत इतकं छान नाव कमावलंय, हा सेटवर ह्याचा काही दाखवतोय टँट्रम वगैरे कधी जाणवलं तुला?
अजिबातच नाही. म्हणजे अजिबात म्हणजे आणि नाहीच आहे त्याच्यात ते. मला असं वाटतं is a very simple person. असं काही कधी नाही वाटलं. I don't know काय हे, काय प्रश्न आहे का तू असं आहेस तर नाही.
ओके, खूप छान. मला वाटतं की आपण ह्या अ, निमित्ताने भेटलोय, तेव्हा तुमच्याशी मला नंतर सविस्तर गप्पा मारायला आवडतील, पण आता तुम्हाला खूप शुभेच्छा पुढच्या सगळा जो नवीन डेव्हलपमेंट घडतीये त्याच्यासाठी. केळवणापर्यंत आलोय, आता लग्नापर्यंतची गाडी कशी जातीये बघूया आपण. धन्यवाद, thank you so much.
नक्की, thank you so much, thank you so much. चला.